पुणे पोर्श कार अपघात प्रकरण, आरोपी विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवालला एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी, तर ड्रायव्हरनं अपहरण केलेली कार पोलिसांकडून जप्त. ससून हॉस्पिटलमधील चौकशी समितीच्या अध्यक्षांवरून विरोधकांचा हल्लाबोल. डॉक्टर पल्लवी सापळेंवर कमिशनचे आरोप यामिनी जाधवांनीच केले होते. अंबादास दानवेंची टीका, तर समितीवर विश्वास नाही, अंधारेंची प्रतिक्रिया. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणामध्ये आरोपी डॉक्टर अजय तावरेंच्या घरी छापेमारी. तपासणी दरम्यान काही आक्षेपार्ह कागदपत्र सापडल्याची माहिती. पालघर रेल्वे स्थानकाजवळ मालगाडी घसरली, मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प. गेल्या चार तासांपासून प्रवासी हैराण. मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांकडून उमेदवारांची घोषणा. ठाकरेंच्या शिवसेनेकडून ज मो अभ्यंकर, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिवाजीराव नलावडे, तर शिक्षक भारतीकडून सुभाष मोरे यांना उमेदवारी. अजित पवारांच्या संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू. जरंडेश्वर कारखान्यातील गैरव्यवहार प्रकरणी एसीबीकडून चौकशी, अजित पवारांना धक्का. राज्यातील दुष्काळाच्या प्रश्नी काँग्रेस पक्षाची समिती स्थापन. काँग्रेस नेते करणार दुष्काळी भागाची पाहणी. येत्या तीस आणि एकतीस मे रोजी पाहणी दौरा होण्याची शक्यता. मान्सून पूर्व तयारीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक संपन्न. मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून राज्यातल्या तयारीचा आढावा, तर उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाला सूचना. विधान परिषद निवडणुकीबाबत महायुतीत घडामोडींना वेग. शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीच्या उमेदवार निश्चितीसाठी मुंबईत होणार महायुतीची बैठक, तर अभिजित पानसेंनी घेतली मुख्यमंत्री शिंदेंची भेट.